तुझी इच्छा काय आहे? नवऱ्याला सोडचिट्टी द्यायची, नवऱ्याला सोड फिडून द्यायची, अशी काय इच्छा आहे का? न सांगण्याजोगी अशी काय? अगं देवाला हात पसरून कोणी मागितलं तर देवाला मागतं काय माणूस? माझ्या प्रपंचात सुख दे, माझी लेकरं बाळ सुखात राहू दे, सर्व्हिसला लागू दे, चांगलं होऊ दे, त्यांच्या आयुष्यात चांगलं बदल घडू दे, चांगल्या कामाला लागू दे.
कसं बोलते आवाज
आणि तू न सांगण्याजोगी गोष्ट आहे म्हणते म्हणजे शंभर टक्के काय तर हाय.
काय?
मग तर इकडे चालू आहे चुलीवर मस्तपैकी स्वयंपाक सकाळ सकाळचा. आणि तिकडे बेत चालू आहे कशाचा माहित आहे का? शाळेला जायची तयारी करायचा. कशी तयारी चालू आहे बघितली का?
त्या गाडीतनं त्या गाडीत तेल काढून घ्यायचं.
आहे का नाही? तर सकाळ सकाळ ह्यांना त्या गाडीवर शाळेला जायचं आहे, ती गाडी शाळा करताय. तर ह्यात कुठे गेले पेट्रोल टाकून यायचं आणि ह्यानी एकदम लिटर दीड लिटर काढायचं आणि एकदाच त्यात वतायचं. जोपर्यंत ती संपत नाही तोपर्यंत या गाडीला हात लावायचा नाही. तर सकाळ सकाळ इकडं आपला चिमण्यांचा कालवा मस्तपैकी कसं चालू आहे बघा. कडे पत्त्यावरच वरडत होत्या आणि चिमण्या इतक्या बाहेर वरडते त्या की ती बारकी पिल्ली वरडल्यागतच वाटतंय. सकाळ सकाळचं तर लय भारी वातावरण असतंय बरं का. चिमण्यांचा नुसता असा कोयाळ उठतो, भारी वाटतंय की बाबा आपल्याला उठवायला कोण तर असतंय.
आता उशीर झालाय, आता जरा उशीर झालाय आंघोळीला, त्यामुळं कालवा बंद झालाय.
अहो ती दररोजचीच आमच्या माग काम आहे ती. तुमच्यासारखं आम्हाला काय उठलं की लेकरांना डबा करायचा म्हणून करायची आंघोळ आणि स्वयंपाकाला चालू करायचं असं काय आहे का?
करा की तुम्ही, तुम्ही तर करा स्वयंपाक, मी बाकीची कामं बघते.
आ
मी काय नका म्हणते का? पाणी दादा कंड घ्या घरात,
तू आली कालच्या गतीत अजून फिरू फिरून तिथं येते काय फिरू फिरून तिथं येते.
दादा कंड घ्या.
तू सांगू नको मला स्वयंपाक येतोय नाही येतोय, माझी मला माहित आहे मी कसला करतो कसला नाही ती. तू मला सांगू नको.
करा की मग, मी काय नका म्हणते.
आणि सकाळ सकाळचा हे बघा इकडं आपला चुलीवर चालू आहे बरं का स्वयंपाकाचा बेत. आणि ती बी का लेकरं जायची ती शाळेला, त्यामुळं डब्याची तयारी चालू आहे का नाही?
होय,
तुमची कविता ताई एवढ्या लवकर स्वयंपाक करून आम्हाला द्यायची. अरा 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 दिवस इकडला तिकडे उगवल पण स्वयंपाक व्हायचा नाही का होतोय?
रोज काय जाताय का बाहेर खायला?
अहो सकाळचा नाश्ता आमचा बाहेरच असतो.
असते तर जावा आज तुम्ही.
तर आज पण जाणार आहे बरं का दोस्त. आज आहे आपला सांगोला दौरा तालुक्याला, जरा जायचं आहे तालुक्याला आज.
तालुक्याला
लय दिवसातनं तालुका बघायला जायचं आहे, कारण कामच तसं आहे.
का तालुका नाव आहे का जुनाच आहे तुमचा?
आज जुनाच आहे पण नसतंय व कधी आपण जातच नाही. काय असलं तर इथल्या इथं आपल्याला पंढरपूर जवळ आहे, महोद जवळ आहे, सगळे आपले म्हणजे इथले इथं कामं होते ते. पण थोडीशी कागदीपत्रे म्हणलं तर आपल्याला तालुक्या पातळीवर जावं लागतं, त्याच्यावर होत नाही.
आणि तुमच्या कविताचं किती बी बोला खाली मान घालून ती चपातीचा गोल आकार द्यायला चालू आहे.
मग आता लाटावं लागते, तुमच्या नादी लागून चालतंय का माझं सांगा बरं.
मी कुठं म्हणलंय सकाळ सकाळ तू माझ्या नादीला.
अहो सकाळ सकाळ तिची कोंबडीला काय झालंय कुणांटो ग बसली <laughs> एका अंड बुडलं तिचं. कोंबडीला काय झालंय कुणांटो तिच्या.
मम्मी
न ग मला खावा तुम्हीच.
तिच्या कोंबडीला काय नाही, काल कोंबडी तिला आपल्या करडा उभा राहिली होती, वांगारली होती कालच कोंबडी,
हा कालच वांगारली.
पण ती लक्ष देत नाही ती, त्यामुळे झालंय तसं. आपल्यात बी एक आहे
हाय आपल्यात पण एक का रोग फिगा आलाय बघा कोंबड्याला, वैताग वाढ.
का माहिती.
हाय ते चार आपले एक दिसाड दोन दिसाड निघते ती अंडी, ती पण परत बंद व्हायची. हा गरम आहे.
तू ताई इकडेच उभा राहा, तिथं परत तो इस्माळ्या जाती त्या दिवशी दुधाचं भगुलं धरलं, हाताला फोड आलं,
मग काय तर लेकराला पोळलं त्या दिवशी,
तिला कळत नाही उतरून ठेवलंय गार आहे काय काय बघत नाही.
पप्पा आजी शाबू गेलता मम्मीनं पण अजून पडलं लय पडलंय.
हा लय दा पोळलंय म्हणते बरं का ती, तुमचं लँग्वेज कळत नसलं तरी सांगतो, तिला शाबू एक लय आवडतो, शाबू कडे उतरून
लय दा पोळलं या. अरे घाल की कपडे उरक, डबा ही दे आणून.
मी चेडी घातली होती,
ठेवली म्हणलं जाणार आणि धरणार,
हा
चेडी घातली होती हे तर पडलंय.
होय पोळलं काय? बर बर असू दे असू दे, जावा मग तुम्ही पण या जावा लवकर उरकूनशी ना, म्हणजे होतंय. मी पण जरा काय तर बघती लसणाला वापा पिपा करते, पिंडी पिंडी द्या की आणून एखादी लसणाची. लोकांचं उगवून आलं आज देतो उद्या आणून देतो. हा
देवच लागतंय का?
मग काय द्या की एखादी, तेवढंच घरचा हातभार लागतो.
अगं ती बाजारात गाडी येते द्या शंभर रुपयाला दीड किलो दोन किलो लसूण आहे ती,
ती चव लागत नसतं वा. तुम्ही बघा की ह्याच्या दोन कुडं टाकाय कसा चव येतोय बघा कालवणाला, आणि त्याच्या ढीगभर टाकलं तरी ती चवना चोथा.
मग कसला पाहिजे? असं कसं होईल आता, लसूण ती लसूणच येतोय.
तसं नसतं देशी तर मग जंबलपुरीत फरक असतो. देशी कोंबडीत आणि बॉयलर कोंबडीत कसा फरक आहे? देशी बोकडात आणि त्या नाही
आणि बॉयलर बोकाड आहे का? हाय हाय असेल, कुठं आहे बॉयलर बोकाड?
अहो बोकडाच्या मटणात आणि चिकन मध्ये फरक आहे का नाही मला सांगा. देशी ते देशी केलंय कशाला? हा
अहो देशी ती देशी केलंय माणसाला खायलाच, पण आजकाल झालंय कसं माहित आहे, देशी गेलं बुडालं, आजकाल सगळं हायब्रेट आलं हो.
तसं बुडत नसतं देशी.
हं
देशी माणसं जोपर्यंत आहे ते का नाही तोपर्यंत देशी काय बुडत नसतं, एवढं लक्षात ठेवा.
हं
अजून अशी लय येते चिकन खात नाही ती, खाल्लं तर बोकडाचंच मटण खाते ती, खाल्लं तर देशी कोंबडीच खाते ती, आणि खरं त्यांचं शरीर तंदुरुस्त राहतं या. चिकन खाणाऱ्याचं गुडघं सांध धरतं या. खोटं नाही खरं आहे. आपण काय करतो आणतो चुड दिशी आपल्या लेकरांना दादूला तर चिकनच लागतं या, बोकडाचं मटण खात नाही. किती वेळा सांगितलं पण त्याला ते आवडतच ना. असं आहे व. आता तुम्ही म्हणचाल आज सोमवार आहे आणि तुम्ही चिकनचं मटनचं नाव काढायला लागलाय, पण यातला एक अर्ध भाग सांग सांगितला देशीवरनं निघालं म्हणून एक सांगितलं तुम्हाला.
काय आपल्याला आणून करायचं नाही.
देशी ते देशी केलंय कशाला?
आणि तुम्हाला एक सांगतो यात मित्रांनो, देशी लसूण ओळखायचा कसा, कारण देशी लसूण वर्षभर जर ठेवला तर ती मरत नाही.
त्याच्या लालसर कुड्या असते त्यामुळे ती मरत नाही ना. बारीक कुड्या येते त्या देशीच्या, आणि जंबलपुरीच्या असते ती मोठ्या येते त्या कुड्या.
आता मी तर म्हणतो जंबलपुरीच लावावं, चांगलं मोठं का नाही आपले एक पाच सहा पेंड्या झाले तरी आपल्याला चिकार होते ते. आता देशी कधी असं नका ना तू बारके कुठे सवलत बसायची अजून.
राहून द्या ते एकात आणूनच खावा. कशाला सोलायचंय, हाय असं चिचून टाकायचं, वर पालं येतंय पाऊशीनं टाकायचं पुगलेलं काढून, त्याला काय होतंय? पाल्यानं काय नरड्यात अडकतंय, हाडूक फुडून खाताय, पाल्यानं काय नरड्यात टोचतंय, काय होतंय पाल्यानं?
होय ओंकार, नवीनच भाजीची पद्धत निघाली हो. लसूण हाय असा कातड्यासकट ते चिचून टाकायचा आणि ते पालं परत कटात आलं की कटासकट काढून फेकायचं.
ते काढायचं.
म्हणजे तेलानं आपल्याला भरपूर जोर केला आहे का नाही.
सकाळ सकाळचं चालू आहे आनंदात खुशीत एकदम. सकाळचा दिवस तर चांगला आनंदात जाऊ द्या.
आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचं राहिलं, तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण बघत जावा, पूर्ण बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल कारण भांडणं आमची कशामुळे होती कशामुळे नाही. आम्ही त्याचं स्पष्टीकरण दिलं त्याच व्हिडिओमध्ये की लेकरं गावाला गेली होती, आठ दिवस शाळा त्यांची बुडली होती, ह्या पाय आमचं तुम्ही लागत होतं. कारण कसं असतंय, आज शिकवलेला अभ्यास उद्या येत नाही.
मग काय तर म्हणून
त्यामुळे हिला मी म्हणत होतो तुझ्या पप्पाला तू पोरं आणून घालवायला लाव, तर ही म्हणायची नाही. का नाही तर आजोळा गेले ती राहू द्या, आई रागाला जाते. अगं आई रागाला जाते पण इथं लेकरांचा शाळेचा अभ्यास बुडतो हे तुझ्या ध्यानात येतंय का?
मग काय तर बुडतो यावं लेकरांचा अभ्यास खरं आहे.
तर सकाळ सकाळ झाली देवपूजा आणि आत्ताशी वाजले असतील बघा आठ साडेआठ, तर तुमच्या कविताचा स्वयंपाक झाला. आता फक्त डब्याला काहीतरी भाजी बनवली की लेकरांचा विषय संपला, लेकरं जाणार शाळेला. तर सगळ्यांना आज पहिल्यांदा बरं का शुभ सकाळ मित्रांनो.
शुभ सकाळ सगळ्या बहिणीशींना. माझी एक इच्छा आहे बहिणीनं, लय मोठी इच्छा आहे, पूर्ण होईल नाही होईल माहित नाही, पण तुम्ही पण तुमच्या देवापाशी प्रार्थना करा की माझी एक इच्छा आहे ती पूर्ण व्हावं. मी आता व्हिडिओ मध्ये सांगणार नाही ती इच्छा कोणची आहे, कारण की ती मी माझ्या फक्त स्वामींना आणि माझ्या देवाशी सगळ्या सांगितलं की माझी इच्छा ती लवकरात लवकर पूर्ण करा. माहित नाही होईल का नाही, त्याला काय लागतं, कसं असतं कसं नसतं, पुढचं काय सुद्धा माहिती नाही. फक्त मनात एक जिद्द आहे, मनात एक आशा आहे की देवाने ती पूर्ण करावं, कारण की अशक्य गोष्ट ही शक्य करते तर स्वामी. त्यामुळे काय असेल ती वजन माझ्या स्वामींवर सोडलंय, जे काय करचाल ते चांगलंच करचाल, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही.
नाही पण तुझी इच्छा काय आहे? नवऱ्याला सोडचिट्टी द्यायची, नवऱ्याला सोडून पिडून द्यायची, अशी काय इच्छा आहे का? न सांगण्याजोगी अशी काय? अगं देवाला हात पसरून कोणी मागितलं तर देवाला मागतं काय माणूस? माझ्या प्रपंचात सुख दे, माझी लेकरं बाळ सुखात राहू दे, सर्व्हिसला लागू दे, चांगलं होऊ दे, त्यांच्या आयुष्यात चांगलं बदल घडू दे, चांगल्या कामाला लागू दे.
कसं बोलते तर आवड
आणि तू न सांगण्याजोगी गोष्ट आहे म्हणते म्हणजे शंभर टक्के काय तर हाय.
काय
मग नवऱ्याच्या विरुद्ध जाण्याजोगी गोष्ट असेल, कारण आज दोन दिवस झाला आपल्या जरा तुम्ही होत होत.
तुम्हाला वाटतंय का मी तुम्हाला सोडून जाईन?
काय भरोसा नाही बाबा मला,
अहो मिली तर तुम्हाला सोडून जायची नाही, भूत होऊन तुमच्या मागं लागेल.
भरोसा नाही. जरा भांडणं केली गेली की बापाला कशी लेकर घेऊन या म्हणून सांगितलं. आ आणि त्याच्या अगोदर मी सांगत होतो, सांग तुझ्या बापाला लेकरं आणाय सांग येऊ दे, तर नाही राहते ती राहू द्या चार दिवस, कधी नाही गेली ती जत्राच्या कारणानं चार दिवस का असताना राहू दे माझ्या बाप्पाच्यात आईच्यात.
शाळेत आहे का?
त्यावेळेस
अव किती आणि लावचाला हाय एक जरा सिक्रेट असतंय, मला आणि माझ्या देवाशीच माहित आहे ती कुणचं हाय कुणचं नाही. माणसाची प्रत्येकाची काय ना काय इच्छा असते, काय ना काय स्वप्न असतंय, सगळंच काय शिक्षणावर अवलंबून नसतंय. होय
म्हणाय शिकायचं हो आधी ती नीट.
अहो आम्ही येडा गावाकडली काय म्हणतील तशी येडी आम्ही माणसं, आम्हाला काय येतंय सांगा म्हणायला बोलायला.